नमस्कार माझ्या मित्रांनो, आज राष्ट्रीय पात्रता परीक्षा किंवा UGC NET ही परीक्षा सुरू झालेली आहे. यासाठी पदांचे नावे, पदांच्या नावामध्ये सहाय्यक प्राध्यापक आणि JRF ही दोन पदे आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता मास्टर डिग्री 55% गुणासह उत्तीर्ण किंवा पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा निघलेली आहे. यामध्ये वयाची अट, वयाच्या अटीमध्ये JRFसाठी 30 वर्ष वयोमर्यादा आहे आणि सहाय्यक प्राध्यापकांसाठी वयोमर्यादा ठेवण्यात आलेली नाही. चलन भरणा पाहणार आहोत. चलन भरण्यासाठी जनरल कॅटेगरीसाठी 1150 रुपये चलन भरणा आहे. OBC आणि EWSसाठी यांसाठी 600 रुपये चलन भरणा आहे. SC, ST, PWD यांसाठी 325 रुपये चलन भरणा आहे. फॉर्म भरण्याची अंतिम तारीख ही 10 मे रोजी समाप्त होणार आहे. त्या अगोदर इच्छुक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घेणे आणि परीक्षेचे डेट ही 16 जून 2024 ही शक्यता असू शकते किंवा कन्फर्म डेट पुढे सांगण्यात येईल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझं यूट्यूब चॅनल आहे माझा जॉब.